मित्रांनो नमस्कार, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ही कंदुरी मटन स्पेशल थाळी आहे आणि मी सध्या श्रीरामपूर तालुक्यातील एका छोट्याशा गावातील एका हॉटेलमध्ये आहे, हॉटेल संदीप. तर हॉटेलचे मालक माझ्यासोबत आहेत. अतिशय कमी जमीन असताना त्यांनी धीराने हॉटेल व्यवसायामध्ये पाऊल टाकलं आणि आज त्यांच्या हॉटेलचं या भागामध्ये मोठा नावलौकिक झालेला आहे. रविवारी जवळपास त्यांना दहा ते अकरा बोकड लागतात आणि साधारण चारशे ते पाचशे लोक सहज इथे आरामानं जेवण करतात. या मटण थाळीचा आस्वाद घेण्यासाठी अनेक जण इथे येत असतात. तर मित्रांनो, कमी वयामध्ये त्यांनी हॉटेल व्यवसायामध्ये पाऊल टाकलं होतं. ग्रामीण पद्धतीचं सर्व स्ट्रक्चर आहे. जवळपास बारा गुंठ्यामध्ये ही हॉटेल आहे. तुम्हाला ड्रोन कॅमेऱ्यामध्ये सुद्धा दिसेल हा सर्व परिसर प्रवरा नदीच्या काठावर हे हॉटेल आहे. त्यामुळे इथे बसून जेवणाचा आनंद तुम्हाला घेता येईल. निसर्गरम्य वातावरण आहे. अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
तर माझे नाव संदीप राजेंद्र साळवे, हॉटेल संदीप, बेलापूर खुर्द, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. सर, ही थाळी आपली घरगुती पद्धतीनं बनवलेली काळा मसाल्यातील कंदुरी मटण थाळी आहे सर. सर, एक पूर्णपणे जे मसाला आहे का काळा मसाला, हा घरगुती पद्धतीने बनवलेला आहे सर. चुलीवरती काळे मसाले, कांदे भाजून, धने भाजून, हिरवी मिरची भाजून घर पूर्ण घरगुती पद्धतीने बनवलेला आहे सर. मी करतो, माझा भाऊ करतो, आमची आई असेल, आम्ही तिघंजणं मिळून घरी मसाला बनवतो. त्यासोबत चिकन थाळी आहे, फिश थाळी आहे, अंडा थाळी आहे, व्हेज पण पूर्णपणे जेवण आहे. पनीर स्पेशल आहे, शेवभाजी स्पेशल आहे, व्हेज मराठा आहे, व्हेज बोना आहे, व्हेज पटियाला आहे, पनीर अंगारा आहे, व्हेज अंगारा आहे.
अच्छा, बरं
चुलीवर बनवलं जातं मटण काळा पद्धत का घरगुती पद्धतीनं आणि व्हेज सेपरेट बनवलं जातं.
बरं बरं.
पार्टी होते फॅमिलीसाठी सेपरेट गार्डन गार्डन आहे, ए सी हॉल आहे, त्यासाठी जेंट्ससाठी मागं झोपडी वगैरे पण आहे सर. खरोखर आज तर प्रत्येक तरुणाने काहीतरी व्यवसाय केलाच पाहिजे, कारण की नोकरीचं आता काही जास्त खरं राहिलं नाही. काही ना काही बिझ बिझनेस हे केलाच पाहिजे आणि खरोखर बिझनेस कोणताही बिझनेस करताना प्रामाणिकपणे करा केला पाहिजे, त्याच्यातून यश शंभर टक्के मिळतंच.
तर याच जोरावर संदीपजी साळवे यांनी मोठं यश मिळवलेलं आहे. आज सगळ्या प्रकारचे ग्राहक म्हणजे शेतकरी असो, मजूर असो की उच्च अधिकारी असो, सर्वजण या ठिकाणी हक्कानं त्यांच्याकडे जेवायला येतात, फॅमिलीला घेऊन येतात. तर तुम्हीसुद्धा या भागात जर आलात तर इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. या मटण थाळीवर तुम्ही जरूर ताव मारा. धन्यवाद.